त्याच्या आधी अनेक पक्षांच्या भर आम्ही प्रयत्न केला किंवा त्यांनी शेतकऱ्यांची भूमिका घ्यावी शेतकऱ्यासाठी म्हणून पण कोणी राजकीय पक्ष शेतकऱ्यांच्या भूमिका घ्यायला तयार नाही असं चित्र आहे आज आम्हाला आमच्या भूमिका पुढे वाटवायलाच पाहिजेत शेतकरी तर आत्महत्याच्या कड्यावर आहे आणि याची कारण जी आहेत ती स्पष्ट आहेत ती कर्जामुळे होत आहेत आणि कर्ज का होत आहे तर शेतीमालाला भाव दिला जात नाही त्यामुळं होत आहे भाव न देण्याच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यात एक निर्यातबंदी सर्वात मोठा भाग आहे काही झालं तरी काही कारण सांगतायत पण मग केवळ कारणच नाही तर आज तर कांद्यासह उसास साखरेसह आणि सगळ्याच गहू तांदूळ याच्या सगळ्या सकट निर्यातबंदी झालेली आहे आता या निर्यातबंदीचे जे दुष्परिणाम आहेत ते आम्हाला भोगावे लागतात दुधासारखा विषय आहे लोक चाळीस रुपये सांगतात कोण पंचेचाळीस म्हणतो कोण तीस देत कोण वीस मागतोय काही चाललेलं आहे ज्याचं त्याचं प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे आज आम्ही जी मागणी केलेली आहे दुधाच्या संदर्भातली ती तुम्हाला आश्चर्यकारक वाटेल की आम्ही एका लिटर गाईच्या दुधाला डिझेलचा भाव आणि एक लिटर म्हैशीच्या दुधाला पेट्रोलचा भाव असा भाव मागितलेला आहे आणि याचं कारण थोडक्यात असं आहे की मी पंच्याहत्तर साली गाई घेतल्या आणि डेअरी काढली दुधाचा व्यवसाय सुरू केला त्यामुळे गायीच्या दुधाचा भाव दीड रुपया होता आणि डिझेलचा भाव पंचेचाळीस नाही पैसे होता एक लिटर दूध विकल्यानंतर तीन लिटर डिझेल खरेदी करता येत होत पेट्रोलचे तसंच होतं म्हशीचं दूध एक लिटर विकलं की चार लिटर पेट्रोल मिळत होतं पेट्रोलचे भाव सत्तर पैसे होते आज अशी परिस्थिती आहे की आज तीन लिटर दूध विकल्यावर एक लिटर डिझेल याय लागलेला आहे म्हणजे जी उत्तम शेती होती ती आता कनिष्ठ झाली ती सरकारच्या धोरणामुळे झालेली आहे लक्षात ठेवा तेव्हा शेतीमालाच्या भावाचे जर काही किमती वाढतायत आणि औद्योगिक मालाच्या वाढत आहेत डिझेल पेट्रोल हे एक आहे परंतु औषध आहेत त्याच्यामध्ये वया पुस्तक आहेत मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे या सगळ्या गोष्टींचा जर बघितलं तपशील तर शेतीमालाचे भाव हे अगदी कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न सरकारचा आहे आणि त्याच्यासाठी सरकारने हात निर्यात बंदी उठत नाही तोपर्यंत नऊ ऑगस्टला आम्ही एक भूमिका घेतलेली की संबंध महाराष्ट्रातले ट्रॅक्टर आणि शेतकरी आणि गाई गोरासह पुण्याच्या महसूल आयुक्ता समोर धरणे आंदोलन आम्ही करायचं ठरवलेलं आहे आणि त्याच्या प्रसिद्धीसाठी आपल्या सर्व प्रसार माध्यमातून आज आम्हाला ही गोष्ट सांगायची त्याच्यासाठी आजचे पत्रकार परिषद आपण घेतली याच्यामध्ये सैनिकांचे बरेचसे प्रश्न आहेत याच्यामध्ये शेतकऱ्यांचे आहेत विद्यार्थ्यांचे आहेत आज सरकारच्या मोफत योजना सुसुळाट सुटलेला आहे मी जेव्हा परवा निर्मला सीतारामांनी प्री बजेट मीटिंग घेतली आणि त्या प्री बजेट मिटिंगचं एकमेव मी तसा शेतकरी नेता होतो की ज्या बैठकीच मला निमंत्रण होत सांगितलं अर्थमंत्र्यांना सा की तुम्ही जे आम्हाला सहा हजार रुपये देता हे आम्हाला नको उलट तुम्ही सर्व शेतीमालांची जर बंदी उठवली तर आम्हीच तुम्हाला इन्कम टॅक्स बारा हजार रुपये देऊ ही अवस्था आहे आजची आणि या परिस्थितीमध्ये आम्ही एक भूमिका म्हणून मांडलेली आहे त्यांना ते सांगितलं आणि त्यांना ते पटलं पण कि बा अशा पद्धतीनं जो आज आम्ही जीएसटीचा संदर्भ घेतला आहे की प्रत्येक गोष्टीवर जास्तीत जास्त जीएसटी आम्हाला लावलेला आहे त्यांनी आणि हा जीएसटी जो आहे हा जर एक शेतकरी तीन चार एकर जमीनवाला मोठ्या शेतकऱ्याचा सोडा पण तीन चार एकर जमिनीचा शेतकरी ट्रॅक्टरच्या बाबतीत असतील बियाण्याच्या बाबतीत असेल खतांच्या बाबतीमध्ये असेल खतांच्या किमती तर गगनाला भिडलं त्याच्यावरती सगळ्यावर टॅक्सेस आहेत टॅक्सेस आहेत आणि मधनं लाख रुपये तरी सरकारला आम्ही देतोय आता आमच्याकडनं घेताना लाख रुपये घेणार आणि देताना तुम्ही सहा हजार देणार किंवा आता लाडक्या बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये द्यायला लागले महिन्याला ये आता भाऊ रुश्कील म्हणून पुन्हा काढलाय भीकवादी योजना आहेत भी, भीकवादी योजना नको आहेत कष्ट करणाऱ्या माणसाला उत्पादन करणाऱ्या माणसाला उत्पादन केलेल्या मालाला भाव दिला पाहिजे ही आमची साधी रास्त मागणी लक्षात ठेवा हा भाव दिला पाहिजे म्हणजे काही सरकारने आमच्यावर मोठ कुठून तरी कर्ज काढून आम्हाला पैसे दिले पाहिजे ही आमची भूमिका नाही आहे जगाच्या बाजारामध्ये जर आम्हाला भाव मिळत असेल तर तिथे जायला का मंदी मुख्य मुद्दा हा आणि याच्यासाठी म्हणून आज आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत माझ्यासोबत इथं नारायण ना अंकुशे आमचे सहकारी आहेत मित्र आहेत आणि ते भारतीय जवान किसान पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत तेही ते शेतकऱ्यांच्या बरोबरच सैनिकांच्या वतीने काही दोन शब्द बोलतात ते त्यांनी बोला बोलाव नमस्कार शहात्तर वर्षानंतर पहिल्या वेळेस देशाचे दोन पुत्र शेतकरी आणि सैनिक एकत्र आलेले एकत्र येण्यामागचा एकच आहे की सैनिक आणि शेतकरी आणि सर्वसामान्य या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपण येत तरी सुद्धा आपले प्रश्न तरी सुटत नाहीत त्याच्यामुळं पहिल्या वेळेस शेतकरी आणि सैनिक एकत्र येतात आमची रास्त मागणी जनतेच्या कष्टाचा पैसा लुटणाऱ्या पेन्शन रुपी लुटणाऱ्या आमदारांची पेन्शन पहिली आमदार खात्याची बंद झाली पाहिजे त्याच्यानंतर शिक्षण आणि स्वास्थ शिक्षण आणि आरोग्य हे मूलभूत गरजा आहेत प्रत्येक प्रत्येक नागरिकांच्या मूलभूत गरजा आहेत आज शिक्षण आपल्या प्रत्येकाला घेणं हे शक्य नाहीये लाख लाख दोन दोन चार चार पाच पाच एक एक कोट रुपये शिक्षणासाठी आपला खर्च करावा त्याचा मग शेतकऱ्यांनी सर्वसामान्य का जमिनी विकायच्या का किडण्या विकायच्या तर पूर्ण शिक्षण जे सरकारी कॉलेजमध्ये ते शंभर टक्के पूर्ण माफ झालंच पाहिजे ते फ्रीमध्ये झालं पाहिजे आणि जेवढे प्रायव्हेटमध्ये ज्यांचे ज्यांचे मुलं शिक्षण शिक्षण घेतात तर त्यांना कमीत कमी ऐंशी पर्सेंट त्याच्या फीस ती सरकारनं भरावी ती फीस तर त्यात कन्सेशन देण्यात यावी ही आमची सेकंड मागणी आहे तिसरी आम्हाला आमच्या मेहनतीचा मी शेतकऱ्याचा मुलगा आहे त्याच्यामुळं सैनिकांच्या वतीने शेतकरी आमचे वडील आहेत आम्हाला भीक नकोय आम्हाला आमच्या मेहनतीचा घामाचा सा पैसा आम्हाला हवा आहे तर आम्हाला शेतकऱ्याला हमी भाव पाहिजेच पाहिजे तर ती तिसरी मागणी आहे आमची आणि सर्वात महत्वाची मागणी म्हणलं की आज सर्वसामान्यांना कोर्टामध्ये दोन वर्ष दहा वर्षे वीस वर्षे, वर्षे, वर्षे तीस वर्षे चाळीस वर्ष फेऱ्या माराव्या लागतात आणि काही कायला निबंध लिहून सोडलं जातं फक्त निबंध लिहून सोडलं जातं तर मग हा न्याय फक्त श्रीमंतासाठीच आहे का तर सर्वसामान्यांना स्वतः तुरंत न्याय देण्याची गरज आहे आणि ही जबाबदारी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आहे त्याच्यामुळे ह्या चार मागण्या जर सरकारने मान्य नाही केल्या तर आम्ही राज्यव्यापी आंदोलन करू आणि ह्या वेळेस दाखवून देऊ की जय जवान जय किसान हे त्यांची ताकद काय आहे आम्ही मागच्या दोन दिवसामध्ये पुण्यामध्ये ट्रॅक्टर आंदोलन केलं आणि त्या ट्रॅक्टर आंदोलनामध्ये आम्ही विभागीय आयुक्ताला निवेदन दिलं नाही तर तुम्ही आमच्या मागण्या लवकरात लवकर सोडा अन्यथा आम्ही उग्र आंदोलन करू असं एवढंच मला सांगायचं आहे जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी विविध मागण्यांसाठी आज प्रमुख मागण्या शेतीमालावरील निर्यातबंदी रद्द करण्यात यावी तसेच गायीच्या दुधाला म्हशीच्या दुधाला पेट्रोल इतका दर मिळावा अशा वेगवेगळ्या वन्य प्राण्यांच्या शासनाने बंदोबस्त कराव्या सर्व मुलांना शिक्षण मोफत मिळावं यासाठी आज या पत्रकार परिषदेत घेण्यात आलेले आहे विषय एकच आहे की जे काय असणाऱ्या शेतकऱ्यावर कर्ज आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी आत्महत्या करतात आणि कर्ज होण्याचं कारण शेतकऱ्यांना लागणारे का ला जे काय तयार करायला शेती तया माल तयार करायला जे उत्पादन खर्चाला वस्तू म्हणजे खत असेल औषध असेल पेस्ट्रीसाईज असेल या वस्तूचे भाव अंगणाला भेटले आणि शेतीमालाचे भाव सरकार काय वाढून देत नाही कंट्रोल करत आहे आणि बाहेर बी जाऊन देत नाही आणि इथं बी हमी भाव उत्पादन खर्च डॉक्टर स्वामीनाथन सूत्रानुसार देत नाही म्हणजे घरात आले जीव घाला ना आणि बाहेर बाप पीक मागून देणार मग आत्महत्या आम्ही करणार नाही तर आम्ही हत्या करायचा मी आदेश देतो सगळ्यांना की या जिल्हा क्रांतीसे नाना पाटलांचा आहे क्रांतीसे नाना पाटलांनी पहिल्या दिवस सभागृहात सांगितलं संसदेच्या की इंग्रजांनी लुटलं म्हणून कर्ज झालं लुटलं पिकलं तवा लुटलं देणं घेणं फिटलं हे क्रांतीसे नाना पाटलांनी सांगितलं तेच मी बी आज सांगतोय पिकलं तवा लुटलं देणं घेणं फिटलं आम्ही कर्ज वीज बिल आणि हे पाणीपट्ट्या पट्ट्या शेतीच्या एक रुपया कुणी भरू नका आणि कुणाची लाईन फोडली कुणाचं पाणीपट्टी पाणी बंद केलं कुणाच्या घरी जप्त आल्या तर सरळ आमच्याशी संपर्क साधा पण आत्महत्या करू नका महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांचे बेलबेल माफ केले अशी एक जाहीर केली के आणि सभागृहामध्ये बजेटच्या भाषणामध्ये अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं आता आम्हाला बिलं आल्या ते मात्र विजेचं बिल घालून पुन्हा जर माफी केलेली आहे सरकारने तर मग विजेचं बिल का पाठवलं आणि पाठवलं तर पाठवलं त्याच्यात बिलाचा आकडा घालून पाठवलाही आकडा घालून पाठवलं म्हणजे ही खरी गोष्ट आहे का नाही हाच मुद्दा आहे की निवडणुकीचा जुमला जसे काही सगळे करतायत तशाच पद्धतीने करायला लागल्या ही एक गोष्ट दुसरी गोष्ट आहे गोवा शक्ता बंदीचा कायदा जाणार तर शेतकऱ्यांनी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे त्याच्याबद्दल काही बोलत नाही पण तुम्हाला जर कायदा करायचा तर मग कत्तलखाने बंद करा ना कत्तलखाने राजरोज चालू आहेत कत्तलखान्याचे लोक हे सगळे मोठे मोठे भांडवलदार आहेत आणि ते भाजप सारख्या पक्षाला निधी देत आहेत हे पण आता प्रसार माध्यमात स्पष्ट झालेलं आहे त्यामुळे हा कायदा फक्त आम्हालाच राज देण्यापुरताच आहे का जर तुम्हाला खरंच जनावरांना कत्तल करायची नाही तर मग कत्तल करणे का बंद होत नाही गेलो तो तर पस्तीस ट्रॅक्टर होते आणि ते पुण्यापुरते ठराविक लोकांना पुण्याच्या पोलिसांनी आम्हाला ट्रॅक्टर आत नेत नाही नेता येणार नाही ने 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 म्हणलं तुम्हाला आमचं वाहन आहे ट्रॅक्टर आम्ही घेऊन जाणार आणि ते आम्ही घेऊन गेलो त्याच्यामध्ये त्यांना काही आडवू दिलं नाही तेव्हा हजार एक ट्रॅक्टर आम्हाला गोळा होतील नऊ ऑगस्टला ह्याच्याबद्दल काही आता शंका राहिलेली नाही कारण त्याच्यात आता जे काही वन्य वन्यप्राण्याचा आता तुम्हाला सांगतो खेडला आणि जुन्नरला इतका त्रास आहे बिबट्यांचा म्हणजे माणसं मारण्याचे प्रकार जसे चंद्रपूरला यवतमाळला दररोज एका दुसरा माणूस तिथं वाट मारतोय असं आत्ता बिबट्यांच्याकडनं एकाच दुसऱ्या माणसाची प्राण्याची शेतकऱ्याच्या पाळीव प्राण्याची तिथं हत्या होतेच आहे आणि मग इतक्या प्रखर पद्धतीनं जर शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल पिकांचा हेतूस म्हणजे हे जे गवे आहेत तर हे जे काही सगळे वन्य प्राणी आहेत पिकाचं तर प्रचंड नुकसान आहे आणि हे नुकसान भरपाईच्या नावाखाली फक्त शेतकऱ्याने हरपाटी घालायला लावतात दुसरं काय होतं मोर्चा काढणं हा एकता शेतकऱ्यांच्या बैलगाड्या किंवा बैलाचा किंवा याचा जो काही आहे तो थोडा कमी झाला आता ट्रॅक्टर तर घरोघरी झालेत शेतकऱ्यांच्याकडे आले आणि शेतकऱ्यांचे वाहन म्हणून ट्रॅक्टर मोर्चा आम्ही काढतोय दुसरा शेतकऱ्याला बांबू लावायला लावले बाकीच काही नाही याच्यामध्ये याच्यातनं काही फायदा येणार नाही आहे शरद जोशींनी एकच सांगितलेलं होतं की कोणतंही पीक लावा त्याला कर्जाचाच गोंडा येणार त्याला दुसरं काही येणार नाही आणि बांबू लावले तरी तोच प्रकार होणार आहे किंवा पीक बदलणं हे शांतपण नाही आहे लक्षात या भूमिकेत नाही आहे की वेगळी वेगळी पिक आता आमच्या ऊसाला भाव त्याचं सोडलं ऊस हे बांबू वर्गीय पीक आहे हे काय त्याला सांगायला पाहिजे का वेगळं आणि मग उसाचे भाव देत नाही बापू लावा म्हणून सांगता कशासाठी सांगता तुम्ही मी तुम्हाला जे मगाशी सांगितलं ते विसरला तुम्ही कारण एक लिटर मध्ये दुधाच्या तीन लिटर डिझेल येत होत आता काय झालंय तर तीन लिटर दूध विकल्यावर पण एक लिटर गेणं झालंय मुद्दा हाय तेव्हा तुम्हाला जे काही गरिबांची काळजी आहे का नाही तर तुम्ही तीस रुपये पेट्रोल करा आणि वीस रुपये डिझेल करा आणि तेवढंच आमच्यात झालं काही चुक आहे का आमच्या याच्यात आम्हाला लागणाऱ्या तु तु वस्तू तुम्ही शंभरावर नेऊन ठेवल्या आणि आमच्या वस्तू तीस चाळीस रुपयावर ठेवल्या तुम्हाला पेट्रोल नाही का लागत तुम्हाला डिझेल नाही लागत आणि मग त्यांची काळजी वाटत नाही कोणाला नाही नाही मग ट्रॅक्टर नाही ना त्याचा काही आहे मोटरसायकल ट्रॅक्टर त्याचा काहीतरी उपयोग आहे का नाही शेती ज्याला आहे त्याला ट्रॅक्टर भाड्यानं घ्यायचा आहे नसेल ट्रॅक्टर स्वतःचा भाड्याचं तर का वाढतोय तर डिझेलचं तर वाढलं म्हणून पण डिझेल लाई पेट्रोल कमी करा ना आम्ही कुठं मागतो काय जास्ती सदाभाऊच तुम्हाला काय त्यांच्यासाठी काय आहे ऐकायच कुठं सदाभाऊचं नाव गाव काय प्रतिक्रिया

नाही आमचा योग आता तुम्ही जनता कराय त्यावेळेला मी होईल खासदार आमदार पण मला असं त्या पक्षाकडनं व्हायचं नाही म्हणून मी झालेलं नाही नाही तर मी ज्यांना बिल्ले लोन माणसात आणलं ते जर काय होत असतील तर मला काय अवघड नव्हतं विधानसभेसाठी शेतकरी संघटना पुरस्कृत म्हणून आम्ही विधानसभेमध्ये सगळेजण जागा लढवणार आहोत निवडणुकीमध्ये आम्ही आहोतच आघाडी नाहीच त्यांची आघाडी जी आहे ती वेगळ्या वेगळ्या त्यांच्या मित्रमंडळीची आहे मग अजून मागचे माझे आमदार सगळे आहेत शंकरांना दोंडगे चट्टराव राजू शेट्टी अशा पद्धतीने त्यांचे वेगवेगळ्या पक्षाचे आता घटक एकत्र आलेले आहेत चालले त्यांचं करायचं ज्याच ते एक वाक्य मराठीमध्ये ज्याचं खावं मीठ त्याचं हनावं नीट तशापैकी ते आणायला लागले भाजपाचे बरोबर कारण काय आहे की याच्यामध्ये ते भाजपचा आता त्यांना पद दिलेलं आहे मंत्रिपदाचा दर्जा दिलेला आहे आणि त्या मंत्रिपदाच्या दर्जा ते आता करतायत भाजप सांगेल ते का दुसरं काय सांगायचं होतं की आता ससून हॉस्पिटल सारख्या ठिकाणी ड्रगचा इतका व्यवहार चालतोय बाजारामध्ये पुण्यासारख्या शहरामध्ये हे सगळे अशा पद्धतीच्या काम चालू झालेले आहेत की याच्यामध्ये कोण जबाबदार आहे मग मुख्यमंत्री जबाबदार आहेत का नाही गृहमंत्री जबाबदार आहेत का नाही सबत चांगले अधिकारी म्हणजे आमच्यावर एक एस पी होते कृष्ण प्रकाश असे अधिकारी मुख्यालयामध्ये डांबून ठेवला काही काम नाही त्यांना आणि जे काही बस म्हणले बस उठ म्हणले की उठ असं पुण्याला ऐकणारे अधिकारी आहेत ते सगळे पुढे आणलेले आहेत आणि त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था संपली परीक्षांचे पेपर फुटत आहेत एमपीएससी चे पेपर एस होणारे पोर आहेत त्याच्यात आणि जे अभ्यास करणारे तर ते काय दर्जाचे आणि कशा पद्धतीने कुठता आणि किती परिस्थिती राजेशाही विषयच नाही आहे इथं लोकशाहीचा मुर्जा पडायला लागलेला आहे तेव्हा मोर्जा पडत असताना लोकशाही वाचवायला पाहिजे राजेशाही साठी पत्रकार परिषद चालत नाही आहे सगळ्यांना तुम्हाला जागृत करून आम्हाला जागृत करायचं आहे सगळ्या समाजाला करायचं आहे आणि या सगळ्यांच्यात ना आपल्याला मजबूत लोकशाही करायची लक्षात ठेवा म्हणजे आज या थराला जे गेलेलं आहे किती लोकांना त्रास अभ्यास करणारा ना किती त्रास वाटत असेल सांगा परीक्षा सगळ्यात बंद होत असतील पेपर फुटत असतील लाखो रुपये घेऊन जर प्रश्न काही लोकांना मिळत असतील हा प्रश्न जर कुठल्या थराला गेलेला आहे या सगळ्या प्रश्नांच्या साठी आम्ही लढायला लागलो लक्षात ठेवा आणि आज महत्वाचा विषय म्हणजे भारतातले सैनिकाचा पक्ष काढून पक्षाचा राजकारणात द्यायला लागलेलं आहे ज्यांनी देशाची सेवा केली जेव्हा उधार होऊन त्यांचं लक्ष द्यायला लागलंय की तर आम्ही देशाचं संरक्षण करतोय पण देशामध्ये जे काही ज्या लोकांचं आम्ही संरक्षण करतोय ते किती भ्रष्ट आहे किती करप्ट आहे आणि किती पैसा गोळा केलेले लोक आहेत ते सगळे यांचं संरक्षण या देशाच्या संरक्षणासाठी पाणी जीवाची लावायची आणि इथं अशा खेळ खेळखंडोबा करून ठेवलाय सगळा देश कर्जबाजारी करून टाकला लोक सगळी कर्जबाजारी झाली सगळी आत्महत्येच्या कडा उभी राहिली तर अशा वेळेला आम्ही स्वस्त बसू शकत नाही म्हणून हे सैनिक सगळे उतरलेले आहेत आम्ही शेतकरी त्यांच्यामध्ये आहोत आता हा शेतकरी आणि सैनिक हा परिवर्तन करणारी दोन शेतकऱ्यांचे राज्ञे एक देशाचे सीमेवर रक्षण करत की साखर कारखानदारी ही एकमेव अशी कारखानदारी आहे की जिला सरकारचं संरक्षण आहे आणि भ्रष्ट अकार्यक्षम कारखान्यांना वाचवण्यासाठीच हे संरक्षण आहे आणि ते संरक्षण म्हणजे अंतराची अट आंतरची अट जी आहे ही आंतरराची अट ही त्यांच्यासाठी संजीवनी आहे त्यांच्यासाठी कवच कुंडल आहे आम्ही ही भूमिका घेतो की तुम्हाला जर पाच हजार रुपयाचा भाव देता येत नसेल तर आम्हाला कारखाना काढायला परवानगी द्या अंतराची अट काढून टाका अंतराची अट जर काढून टाकली तर महाराष्ट्रामध्ये पाच हजारच्या वर भाव मिळेल कारण भारतात सगळा नाही तर जगात सगळा महाराष्ट्रातला उसाची रिकव्हरी जी आहे ला ला, ही चांगली रिकव्हरी आहे म्हणजे एक टन उसामध्ये जास्तीत जास्त साखर मिळणं हा इथला मातीचा गुणधर्म आहे आणि तो आपल्याला मिळू देत नाही त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत नाही याच्या ते कारखानदार गब्बर झाल्यात सगळ्या देशाचं राजकारण आता आमच्या ऊसाच्या पैशात चाललेलं आहे तेव्हा शेतकऱ्यांची लूट पाटणचाच कारखाना एक करतो असं नाही तिथं तर दोनशे रुपयांनी करतातच पण समजलं महाराष्ट्रामध्ये ही लूट चालू आहे गुजरातमध्ये चार हजारच्या वर भाव दिला जातो तर इथं का देत नाही म्हणजे प्रतिटन दीड दोन हजार रुपयाचं आमचं नुकसान आज आहेच म्हणून आम्ही पाच हजार रुपये द्या नसेल तर आम्हाला काढून टाका इथेनॉलचा प्लांट करायला परवानगी द्या कार साखर कारखाना का करायला द्या खांडसरी करायला द्या याच्यावर हे जे निर्बंध ठेवले हे निर्बंध तुम्ही काढून टाका ही आमची भूमिका याच्यात आता उद्याचा याच्यामध्ये काय भूमिका घेतात राज्यकर्ते नऊ ऑगस्टला ह्याच्यानंतर पुढचा आमचं ऊस आढळण्याच्या ऐवजी साखर आढवणे आणि केवळ साखर नाही ना हे जर का अशाच पद्धतीने अडमोठी भूमिका घ्यायला लागली तर आम्ही महाराष्ट्रातून शहराकडे जाणारा दूध पुरवठा भाजीपाला पुरवठा साखर पुरवठा सगळं सगळं बंद करणार आहे लक्षात घ्या आणि ही व्याप्ती आम्ही वाढवण्याच्या दृष्टीने हे आंदोलन आता एक असं आहे की लोकांच्या मध्ये जागृती करत करतच आपल्याला काम करावं लागतंय आणि जनमताचा रेटा आज आम्हाला नक्की वाटतंय की महाराष्ट्रातले शेतकरी आता एका टप्प्यावर आलेले आहेत आम्ही दोन हजार म्हणजे सतरा साली सुद्धा या अशा पद्धतीचा बंद केलेला होता पूर्ण महाराष्ट्र बंद झाला आणि कडकडीत बंद झाला संबंध महाल आमचा जाणारा जो पुण्या मुंबईला शहरात होता तो पूर्ण थांबला तशाच पद्धतीचं भूमिका आता आम्हाला पुन्हा घ्यावी लागते आणि जर नऊ ऑगस्टला नीट प्रतिसाद या लोकांनी दिला नाही तर मग आम्हाला त्याच पद्धतीनं भूमिका घ्यावी लागेल शहराकडे जाणारा सर्व शेतीमाल आढळण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही आता माग आमच्या बाराशे जागा होत्या सैनिकांच्या त्याच्यामध्ये फक्त आमचे क्वालिफाय कधी जागा होत्या टी टी वगैरे सगळे झालेले एका त्यामध्ये पाच वीर पत्नी होत्या तर यांनी त्यातली एक सुद्धा जागा भरली नाही त्याच्यानंतर परत चोवीसशे जागा निघल्यात त्यात भरल्या नाही आता कृषी जागा निघल्यात त्याच्यामध्ये भरल्या नाही आहे तर हे शासन सैनिकांना पूर्णपणे सैनिकांच्या आहे हो पण सैनिकांना बिलकुल हे इग्नोर करते सरकार सगळ्यात महत्वाचा आमचा सरकार आरोप आहे की सैनिकांचं यांना फक्त नाव वापरायचं आहे ज्यांना सैनिकांना कसलंही वेलफेअर द्यायचं नाहीये दुसरं महत्त्व सांगायचंय म्हणा की आज उद्या सव्वीस जुलैला पंचवीस वर्ष कारगिल लढायला होते पंचवीस वर्ष ज्या सरकार आणलं ना त्यांनी हजारो एकर जमीन बिल्डरच्या घशात घातली आहे पण ह्यांना लाज वाटली नाही की सैनिकांना आतापर्यंत जे सैनिक सगळ्यात सातारा जिल्हा हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा आहे की जो सैनिकांचा आहे सैनिकांचा जिल्हा म्हणून सातारा जिल्हा ओळखला जातो आज भी ह्या जिल्ह्यातल्या पन्नास टक्के जो ज्या वार विडोज येतं ज्या वीर पत्नी येतं त्यांना जमिनी भेटलेल्या नाही पंचवीस वर्ष जरा पूर्ण झालेलं आहे तर हे सरकार करतंय काय तर ह्याच्यासाठी आता येत्या था। नऊ तारखेला क्रांती दिना निमित्त आम्ही सरकारला दाखवून देऊ खूप अन्य अत्याचार सहन केला सैनिकावर शेतकऱ्यावरती आता सैनिक जागा झालेला आहे शेतकरी जागा झालेला आहे दादा न सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत यांचं नाक दाबत नाही तोपर्यंत यांचं तोंड उघडणार नाहीये आणि एकच आहे मला दादाच्या वतीने मी सांगणार की आम्ही जर नव्याण्णव टक्के असतो तर आमच्या समस्या का सुटत नाहीये तर आता त्याचे आम्हाला आकलन झालेलं आहे तर आम्ही नऊ प्रकारात डिसिजन घेऊया ठीक आहे